मित्रांनो, कसे आहात? कन्यास ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज मी रेसिपी बनवलेली आहे भरलं वांग मालवणी पद्धतीने. तर ते त्याची रेसिपी पूर्ण पहा, हा व्हिडिओ पूर्ण पहा. रेसिपी कशी आहे ती कमेंट करून सांगा आणि चॅ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे भरलेलं वांग. तर भरलेलं वांग बनवण्यासाठी सर्वात पहिला आधी आपण वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करून घेण्यासाठी सर्वात पहिला आपण टोमॅटो घेऊया, कोथिंबीर घेऊया, कांदा घेऊया, सुकं खोबरं, लसूण आणि आलं. सुकं खोबरं, लसूण, आलं आणि त्यानंतर आपण मीठ घेतलेलं आहे, मालवणी मसाला घेतला आहे, गरम मसाला पावडर घेतला आहे, हळद घेतली आणि जिरं घेतलेलं आहे. हे मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी लसूण घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि ही वांगी आहेत ना मी उभी कापून घेतलेली आहे, म्हणजे पूर्ण कापून नाही घ्यायची, मध्ये असे चार चिरा पाडायच्या आणि वांगी कापून लगेच पाण्यामध्ये ठेवायची जेणेकरून ती काळी पडणार नाही. आणि फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तर चला आता आपण वाटण भाजण्यासाठी सुरुवात करूया. आपण वाटण भाजायला सुरुवात करूया. मी गॅस चालू करून घेतलेला आहे. गॅसवरती तव्यावरती कांदा टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया साईडने थोडंसं. तर आपण कांदा चांगला भाजून घेऊया आपण तेलामध्ये, लालसर भाजायचा चांगला कांदा. बघू शकता तुम्ही वाटण आपला चांगलं लालसर भाजून झालेलं आहे. आता ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया वाटण. तर बघू शकता तुम्ही वाटण आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. थोडं अजून आपण लालसर करून घेऊया. आता हे वाटण आहे ना थोडंसं थंड होऊ देऊ थंड होऊ देऊया आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया. ह्याची तुम्ही वाटण आहे ना मी वाटण आहे ना मी एकदम बारीक असं जा बारीक असं वाटून घेतलेलं आहे पूर्णपणे. तर ह्या वाटणामध्ये आता आपण हे जे मसाले आहेत आणि हा जे शेंगदाण्याचं कूट आहे ना ते टाकून घेऊया. मालवणी मसाला टाकला याच्यामध्ये आपण, गरम मसाला पावडर टाकलं आहे, हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकले थोडंसं चवीप्रमाणे. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया ह्याच्यात. शेंगदाण्याचं कूट थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं. तर आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे.
सर्व मिश्रण आहे ना एकजीव करून घेऊया. बघू शकता तुम्ही वाटण झालेलं आहे आपलं तयार, मिक्स सगळं आता मिक्स वगैरे करून. आता हे वाटण आहे ना आपण वांग्यामध्ये भरून घेऊया एक एक, आणि मी हातानेच भरणार आहे कारण चमच्याने नीट भरता येणार नाही ते. छान वाट वाटण एकदम वांग्यामध्ये भरून घ्यायचं मस्त. गॅस चालू करून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया आपण. थोडंसं चांगलं गरम होऊ देऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकूया. लसूण चांगला तेलामध्ये फ्राय करून घेऊया, थोडासा लालसर करून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता जिरं टाकून घेऊया. आता जे सगळे सुके मसाले घेतलेले ना आपण, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, ते सर्व या म तेलामध्ये फ्राय करून घेऊया चांगले. गॅस थोडासा कमी करायचा जेणेकरून मसाले जळणार नाही. आता आपण तेलामध्ये हे चांगले फ्राय करून घेऊ. आपण वांगी तेलामध्ये टाकून घेऊया. या तेलामध्ये ना चांगली वांगी फ्राय करायची. एक एक वांगी टाकून घेऊया आपण तेलामध्ये आणि चांगली फ्राय करून घेऊया. या वांग्यामध्ये टाकून घेऊया. हे वांग आहे ना मी थोडंसं थपथपीत कर करणार आहे, म्हणजे भाकरी बरोबर खाण्यासाठी. आता वाटण केल्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं मी पाणी घातलंय आणि ते पाणी आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. तुम्हाला लागेल तेवढं तसं पाणी टाकून घ्या ह्याच्यामध्ये. किती छान कलर आलाय ह्याला. तेलामध्ये मसाले फ्राय केले त्याच्यामुळे ना ह्याला एकदम मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे आहे ना दहा ते पंधरा मिनिटं चांगलं शिजून देऊया. ह्याच्यावरती झाकण ठेवू आणि गॅस आहे ना एकदम कमी मंद आचेवरती शिजवून घेऊया आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि एका प्लेटमध्ये सर्व शकता वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. वांग्याच्या भरिताबरोबर खाण्यासाठी मी बाजरीची भाकरी, मिरचीचा ठेचा, भरीत आणि गूळ, थोडंसं गोड म्हणून असं मी ताट तयार केलेलं आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.